मनोरंजन विश्वातून एक खूपच धक्कादायक बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री शुभांगी अत्रे तिच्या नवऱ्यापासून वेगळी झाली आहे. लग्नाच्या एकोणावीस वर्षानंतर तिने हा निर्णय घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुभांगी आणि तिचा नवरा पियुष हे दोघे एकमेकांपासून वेगळे झालेत, परंतु ते घटस्फोट घेणार नाहीयेत. आपली मुलगी कोणत्याही कायदेशीर बाबींमध्ये अडकू नये अशी त्यांची इच्छा आहे. म्हणूनच मुलीचे पालक म्हणून ते आपल्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडतील, परंतु नवरा बायको म्हणून ते एकत्र राहणार नाहीयेत. शुभांगी आणि पियुष या दोघांचं लग्न दोन हजार तीन साली इंदोरमध्ये झालं होतं. दोन हजार पाचमध्ये त्यांना मुलगी झाली. त्यांच्या नात्यात कडवटपणा आल्यानंतर त्यांनी आपल्या नात्याला पुन्हा एकदा संधी देण्याचाही प्रयत्न केला, पण ते काही त्यांना जमलं नाही. त्यामुळे ते एकमेकांपासून वेगळे झालेत, पण घटस्फोट घ्यायचा नाही असाही त्यांनी निर्णय घेतला आहे. शुभांगी अत्रे ही खूप प्रसिद्ध अभिनेत्री आहे. अनेक हिंदी मालिकांमध्ये तिने महत्त्वाच्या भूमिका साकारल्यात. भाभीजी घर पर है या मालिकेतील तिची अंगुरी भाभीची भूमिका प्रचंड गाजली. तिला लोक खूप जास्त प्रेम करतात, परंतु पर्सनल आयुष्यामध्ये मात्र मोठं वादळ आलंय. त्यामुळेच ती आता आपल्या कामाकडेच लक्ष केंद्रित करणार आहे. काम हेच आता माझं प्रेम आहे असंही तिने सांगितलंय. मनोरंजन विश्वाशी निगडीत नवीन नवीन बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मनोरंजन विश्वातून.